केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निर्णय जाहीर केलाय. यामुळे आता घड्याळ चिन्ह कायदेशीररित्या अजित पवारांचं झालंय, तर शरद पवारांच्या हातून घड्याळ चिन्ह निसटलंय. आज सायंकाळी चार वाजेपर्यंत शरद पवार गटाला तीन नवीन चिन्ह आणि तीन नवीन पक्षाची नावं निवडणूक आयोगाकडे सादर करावी लागणार आहेत. त्यातील एक नाव आणि चिन्ह निवडणूक आयोग शरद पवार गटाला बहाल करणार आहे. जी माहिती आली आहे त्यानुसार शरद पवार गटाने पक्षासाठी मी राष्ट्रवादी पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार व स्वाभिमानी राष्ट्रवादी पार्टी ही तीन नावं तर निवडणूक चिन्ह म्हणून उगवता सूर्य, कपबशी सूर्यफूल हे तीन पर्याय सुचवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. या संबंधीचा अर्ज लवकरच पक्षाकडून निवडणूक आयोगाला केला जाणार आहे. मात्र निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शरद पवार समर्थक आक्रमक झाले असून त्यांनी सोशल मीडियावर आमचा पक्ष आमचं चिन्ह फक्त शरदचंद्र गोविंदराव पवार अशा प्रकारचा ट्रेंड सुरू केलाय. पण पक्षाचं चिन्ह काढून घेणं किंवा नवीन चिन्हावर निवडणूक लढवणं हे शरद पवारांसाठी नवीन नाहीये. पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत आतापर्यंत पाच वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवली आहे. महत्त्वाचं म्हणजे नवीन चिन्हावर निवडणूक लढवून देखील शरद पवार एकदाही पराभूत झालेले नाहीयेत. आता नेमकं शरद पवारांना पाच वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक का लढवावी लागली होती आणि शरद पवारांनी आतापर्यंत कोणकोणत्या चिन्हांवर निवडणूक लढवली आहे ते या व्हिडिओतून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ला शरद पवार यांनी आपल्या वयाची त्र्याऐंशी वर्ष पूर्ण केलेत. त्यांनी वयाच्या तेवीसव्या वर्षीच काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांची राजकीय कारकीर्द तब्बल साठ वर्षांची झाली. या काळात त्यांनी एकूण चौदा निवडणुका लढवल्यात. विशेष बाब म्हणजे ते एकदाही राजकीय निवडणूक हारलेले नाहीयेत. ते त्यांच्या कारकिर्दीत केवळ एकदाच पराभूत झाले होते, पण तेही खेळाच्या मैदानात. दोन हजार चार मध्ये बीसीसीआयच्या निवडणुकीत शरद पवारांना तत्कालीन बीसीसीआय अध्यक्ष जगमोहन दालमिया यांच्याकडून अत्यंत अटीतटीच्या लढतीत पराभव स्वीकारावा लागला होता. ही निवडणूक सोडली तर आजपर्यंत कोणत्याही प्रतिस्पर्ध्याला शरद पवारांचा पराभव करता आलेला नाहीये. असंही म्हटलं जातं की पवारांना विजयाची खात्री असेल तरच ते निवडणूक लढवतात आणि जेव्हा पवार स्वतः निवडणूक लढवतात तर ते कधीच पराभूत होत नाहीत. शरद पवार हे एक मे एकोणीसशे साठ पासून राजकारणात कुठल्या ना कुठल्या पदावर सातत्याने कार्यरत आहेत. मागील त्रेसष्ट वर्षातील जवळपास पाच दशकं महाराष्ट्राचे राजकारण शरद पवारांभोवती फिरतंय. खरं तर शरद पवारांची राजकारणात येण्याची बीजं वयाच्या सोळाव्या वर्षी पेरली होती. एकोणीसशे छप्पन्न साली ते जेव्हा शाळेत शिकत होते तेव्हा त्यांनी गोवा मुक्ती सत्याग्रहाला पाठिंबा दिला होता. यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांचा मेळावा देखील आयोजित केला होता. तिथूनच खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली होती. पहिल्यांदा शरद पवार निवडणूक लढले होते ते एकोणीसशे सदुसष्ट मध्ये. विद्यार्थी संघटनेत काम करताना शरद पवारांनी एका समारंभासाठी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केलं होतं. यावेळी शरद पवारांनी केलेल्या भाषणामुळे यशवंतराव चव्हाण अतिशय प्रभावित झाले. त्यांच्या सांगण्यावरून पवारांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला. वयाच्या चोवीसव्या वर्षी ते महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सदुसष्ट साली शरद पवारांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. तेव्हा काँग्रेसचं निवडणूक चिन्ह बैलजोडी हे होतं. या निवडणुकीत शरद पवारांच्या नावाला त्यांच्याच पक्षातील युवा नेत्यांनी विरोध केला होता.
पण तत्कालीन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विनायकराव पाटील आणि मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी शरद पवारांवर विश्वास दाखवला. त्यांनी प्रदेशाध्यक्ष पाटील आणि मुख्यमंत्री चव्हाण यांचा विश्वास सार्थ करून दाखवला. शरद पवार अवघ्या सत्तावीसव्या वर्षी पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यानंतर काँग्रेसचं निवडणूक चिन्ह बदलण्यात आलं. दुसऱ्यांदा पवारांना मिळालेलं चिन्ह गाय वासरू हे होतं. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात याच चिन्हावर काँग्रेसच्या उमेदवारांनी निवडणूक लढली. या चिन्हावर शरद पवारांनी एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अशी दोन वेळा निवडणूक जिंकली होती. तिसऱ्यांदा पवारांना मिळालेलं चिन्ह होतं चरखा. दरम्यान इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर या काळात देशात आणीबाणी लागू केली होती. आणीबाणी उठल्यानंतर इंदिरा गांधींना देशभरातून जोरदार विरोध झाला. हा विरोध लक्षात घेऊन पक्षांतर्गत हालचाली सुरू झाल्या होत्या. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी इंदिरा गांधींचं नेतृत्व स्वीकारण्यास विरोध केला. यामुळे पक्षात मोठी फूट पडली. इंदिरा गांधीनिष्ठ आणि काँग्रेस पक्षनिष्ठ असे दोन गट निर्माण झाले. याचा परिणाम म्हणून एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये डी देवराज उर्स यांनी इंडियन नॅशनल काँग्रेस यू ची स्थापना केली. याला महाराष्ट्रातून यशवंतराव चव्हाण यांच्यासह शरद पवारांनी देखील पाठिंबा दिला. या पक्षाला निवडणूक आयोगाने चरखा हे चिन्ह दिलं होतं. शरद पवारांनी एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी ची विधानसभा निवडणूक चरखा चिन्हावर जिंकली होती. ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष झाले. त्यानंतर या पक्षाचं नामकरण इंडियन काँग्रेस सोशलिस्ट असं करण्यात आलं. त्यानंतर शरद पवार चौथ्या चिन्हावर लढले, ते म्हणजे हाताचा पंजा. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी काँग्रेस पक्षाने चोपन्न जागा जिंकल्या होत्या. शरद पवार विरोधी पक्षनेते झाले होते. पण एकोणीसशे शहाऐंशी मध्ये राजीव गांधी यांच्याकडे काँग्रेसचं नेतृत्व आल्यानंतर शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. पुढे एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना होईपर्यंत शरद पवारांनी प्रत्येक निवडणूक काँग्रेसच्या पंजा चिन्हावर लढवली. पण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेसमधून निलंबन केल्यानंतर शरद पवार यांनी तारिक अनवर, पी एम संगमा यांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यानंतर अखेर शरद पवारांना घड्याळ हे चिन्ह मिळालं. आपल्याला चरखा चिन्ह मिळेल असा विश्वास शरद पवारांना होता. त्यामुळे दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी पक्ष स्थापनेवेळी पक्षाच्या बॅनरवर चरख्याचं चिन्ह छापण्यात आलं होतं. समाजवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन झाल्याने त्या पक्षाची ओळख पुसली गेली आहे. पक्ष आणि निवडणूक चिन्ह विलीन झाल्याने निवडणूक चिन्हावर दावा करता येणार नाही अशी भूमिका निवडणूक आयोगाने घेतली आणि चरखा हे चिन्ह गोठवत राष्ट्रवादी काँग्रेसला नवीन चिन्ह दिलं. ते चिन्ह म्हणजे घड्याळ. घड्याळ हे नवीन चिन्ह मतदारांकडून स्वीकारलं जाईल का? या नवीन चिन्हावर राष्ट्रवादीला यश मिळवता येईल का? अशी भीती राष्ट्रवादीच्या नेत्यांना होती. पण पक्ष स्थापनेनंतर झालेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे अठ्ठावन्न आमदार निवडून आले होते आणि पुन्हा एकदा शरद पवारांनी सिद्ध केलं होतं की चिन्ह कोणतंही असो शरद पवार निवडून येतात. तेव्हापासून आजपर्यंत शरद पवार घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आल्याने घड्याळ हीच राष्ट्रवादीची ओळख बनली होती. मात्र आता निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि अध्यक्ष असलेल्या शरद पवारांकडूनच घड्याळ चिन्ह काढून घेतले. त्यामुळे आगामी निवडणुकीत शरद पवारांना नवं चिन्ह घेऊन मैदानात उतरावं लागणार आहे. याचा फटका त्यांना किंवा त्यांच्या पक्षाला बसेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.